नमस्कार मित्रांनी मित्राच्या घरी डाका घालण्याचा प्लॅनिंग करून त्या प्रकारे आपले काही मित्र साथीदार तीन मित्रांना जमवून त्यांनी वालीव पोलीस स्टेशन अंतर्गत रिलायबल ग्लोरी ह्या बिल्डिंग मध्ये राहणाऱ्या मित्राच्या घरी डाका घातला डाका घालण्याचा प्लॅनिंग त्यांनी आपल्या अजून तीन मित्रांना सांगून त्यांच्या कर्वे त्या ठिकाणी घरामध्ये घुसून सर्वप्रथम आपल्या मित्राच्या बायकोवरतीच त्या गुन्हेगारांनी हमला केला हमला केल्यानंतर तिने त्या गुन्हेगाराची झटपटीमध्ये तिच्या हाताला देखील लागले परंतु तिने कशाबस आपल्या स्वतःला वाचवलं परंतु तीन गुन्हेगारासमोर तिचं काही चाललं नाही शेवटी तिला त्यांनी विचारलं सोनं कुठे ठेवलेलं आहे आणि त्या लोकांनी घरातील बारा पोळे सोने आणि एक मोबाईल हे घेऊन उभारा केला आरोपी हे कर्नाटक राज्यात पळून गेले सीसीटीव्हीच्या माध्यमातून आणि इतर तांत्रिक बातमीवरून तांत्रिक माहितीच्या आधारे वसई मधील क्राईम युनिट दोन चे संपूर्ण टीम ही कर्नाटक राज्यात जाऊन ह्या तिन्ही आरोपीला घेऊन आले तिन्ही आरोपीला घेऊन आल्यानंतर त्यांना सर्व ह्या गोष्टीचा उलगडा लागला आता या सविस्तर साहेब काय ते आपण ऐकूया बातमी पोलीस स्टेशन नंबर सत्तेचाळीस गुन्हा दाखल होता सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी ही महिला असून ती आणि तिचा चौदा वर्षांचा मुलगा घरात दोघच होते त्यावेळेस ती तीन अनोळखी इसम घरात जबरदस्तीने घुसले घरात घुसून त्यांनी फिर्यादी महिलेच्या मुलाच्या गळ्याला चाकू लावला आणि महिलेला विचारलं तर सोनं कुठे घरातलं महिलेने सांगितलं मला नाही माहिती असं सांगितल्यानंतर त्यांनी त्या चाकू धारी इसमाने तिला मारण्याचा प्रयत्न केला तिने चाकू चुकवला चुकवला असं तिच्या हातावर जखम झाली नंतर जे तीन अनोळखी इसम घरात घुसले ते त्यांनी घरातील कपाटात उचकून त्या कपाटातील चौदा तोळे सोनं आणि एक विवो कंपनीचा मोबाईल हे असे घेऊन ते पळून गेले सदर बाबत गुन्हा दाखल झाल्यानंतर आणि महिलेवर आणि लहान मुलावर अटॅक झालेला असल्यामुळं वरिष्ठांनी युनिट दोन चे पोलीस निरीक्षक कुराडे आणि त्यांच्या पथकाला समांतर तपास करण्याचे आदेश दिलेले होते सदरच्या गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना परिसरातील सीसीटीव्ही फुटेज त्याचप्रमाणे इतर तांत्रिक विश्लेषण त्याचप्रमाणे आमच्या गुप्त बातमीदार यांच्या मार्फतीने आरोपींची नावे निष्पन्न केली सर्वप्रथम नावे निष्पन्न केल्यानंतर त्यांचे मोबाईल मिळवले आणि त्यांचं लोकेशन मिळवलं त्यानंतर ते आरोपी याच्यातले जे तीन आरोपी आहेत ते कर्नाटक मध्ये आहेत अशी माहिती मिळाल्याने एक टीम बिदरला रवाना झाली होती त्या टीमने बिदरमधून बिदर पोलिसांच्या मदतीने आरोपींना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून जागेवरती दहा लाखाचा मुद्देमाल जवळपास दहा तोळे सोनं जप्त करण्यात आलेलं आहे हे जे आरोपी आहेत हे जे घरात घुसलेले आरोपी त्यांच्या व्यतिरिक्त अजून तीन आरोपी या खुना गुन्ह्याच्या कटात सामील होते जो प्रभाकर साहू नावाचा जो फिर्यादी महिलेचा जो पती आहे त्याचा मित्र होता तो या गुन्ह्यामध्ये मुख्य आरोपी आहे त्याने या लोकांना तिथं पाठवलं होतं आणि त्यांना घरात सोनं आहे अशी माहिती दिली होती त्यानुसार यांनी हा प्लॅन करून हा गुन्हा केलेला आहे हा गुन्हा केल्यानंतर हे आरोपी वेगळीकडे आणि मुख्य आरोपी प्रभाकर साहू वेगळीकडे रवाना झाले होते हे तीन आरोपी पकडल्यानंतर प्रभाकर साहूचा आमची टीम शोध घेत आहे त्याच्याकडून काय उरलेलं सोनं जे आहे ते जप्त करण्यात येईल या आरोपींचा आता वाली पोलिसांकडून मेहरबान कोर्टात हजर केलेले आहे त्यांची पोलीस कस्टडी घेण्यात येईल सर यांनी ये हा बनाव जो आहे जो काय आणि नेमकं यांची पार्श्वभूमी काय आरोपी हे याच्यात जे अटक झालेला आरोपी आहे शिंदे नावाचा त्याच्यावर कडक खड्डे खोदण्याच्या कामाच्या याच्यासाठी असतात गवंडी कामासाठी आणि प्रभाकर साहू जो आहे तो यांनी हा प्लॅन केलेला होता त्याला माहित होतं की फिर्यादी महिलेच्या घरात सोनं आहे ते त्यामुळं त्यांनी या लोकांना पाठवलं आणि तो स्वतः लांब राहिला कारण तो त्यांना महिलेला पण ओळखत होता आणि तिच्या पतीला पण ओळखत होता त्यामुळं तो लांब राहून त्यांनी या लोकांना आतमध्ये पाठवलं होतं आणि या महिला असल्यामुळे आणि लहान मुलं असल्यामुळं त्यांनी घाबरून प्रतिकार केलेला नाही याच्यामध्ये अगोदरांची गुन्हेगारी एक आरोपी जो आहे त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे त्याच्यावरती मीरा रोड त्याचप्रमाणे मुंबई आणि ठाण्यामध्ये काही गुन्हे दाखल आहेत तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे अजून त्याचा अजूनही त्यांची कस्टडी वाढून त्याचा तपास करण्यात येणार आहे बी सीबी साहेबांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या मित्रांनीच हा सर्व बनाव बनवलेला म्हणून सर्व जनतेने लक्षात ठेवावे की आपल्या घरामध्ये काय आहे आणि आपल्या घरामध्ये किती सोनं आहे हे आपल्या मित्रांना देखील सांगताना थोडस तुम्ही स्वतः सांभाळलं पाहिजे नाहीतर अशी परिस्थिती उद्भवते आणि आपले मित्रमंडळीच कधीकधी असा आपल्यावर प्राणघातक हल्ला करून अशी परिस्थिती उद्भवते ह्या सर्व गोष्टीवरून आपण सर्वांनी सांभाळलं पाहिजे हे देखील डी सी बी साहेबांचं सा म्हणणं आहे व स्यूज दिलीप डाबरेस अब्दुल कलाम नमस्कार